हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, खरं तर सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता खरं तर इथे मला ना ब्लाऊज डिझाईन बनवायची आहे आणि एवढंच नाही तर ही जी काही डिझाईन आहे तर याचा मला व्हिडिओसुद्धा शूट करायचा आहे. सो आजची जी काही डिझाईन आहे त्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकणार म्हणजे टाकलेला आहे. जर कोणाला अशी डिझाईन कशी बनवायची प्रॉपर फिनिशिंगसहित तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच बघू शकतात. तर बघा, मग रोज सकाळी सकाळी एक किंवा दोन डिझाईन शिवणं हे माझं रोजचं कामच झालेलं आहे. म्हणजे एक म्हटलं तरी चालेल, कारण की एक डिझाईन शिवणं, ते एडिट करणं, व्हिडिओ अपलोड करणं, जो व्हिडिओ टाकणार आहे त्याचं एडिटिंगचं काम जर बाकी असेल तर ते सकाळी सकाळी करणं, थंबनेल बनवणं, हे बरीचशी कामं असतात आणि ते रोजचं रेग्युलर माझं रुटीन आहे. सो म्हटलं चला मग आज तुम्हाला थोड्याशा डिझाईनबद्दलच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगूयात. तर बघा, बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळेस आपला बोटनेक ब्लाऊज असतो, म्हणजे खूप साऱ्या कमेंट्स येतात, तर महत्त्वाचे टॉपिक आज आपण डिझाईन बाबतीत आज डिस्कस करणार आहोत आणि ते आपले कवर करता करता ही आपली फायनल डिझाईनसुद्धा नक्कीच इथे रेडी होईल. जर झाली तर मी तुम्हाला पुढे ती डिझाईन कशी झालेली आहे हे शेवटी त्याचा लुक नक्कीच दाखवेल. तर बघा, बऱ्याचदा बोटनेक ब्लाऊजमध्ये गळा रुंदी शोल्डर किती घ्यावे हे समजत नाही. तर बघा, रेग्युलर ब्लाऊजपेक्षा बोटनेकमध्ये काही गोष्टी ह्या वेगळ्या असतात. ते म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे शोल्डर. तर आपल्याला बोटनेक ब्लाऊजसाठी शोल्डर पूर्ण लागत असतं, कारण की तो आपल्याला फिटिंगला व्यवस्थित बसणं तितकंच गरजेचं असतं. वरचा गळा हा तीन ते साडेतीन इंच असतो, तो जास्त स्प्रेड होत नाही, त्यामुळे आपल्याला कट टू कट शोल्डरला पूर्ण ब्लाऊज व्यवस्थित बसणं, जसा ड्रेस बसतो तसा बसणं गरजेचं असतं. खरं तर यासाठी आपण पूर्ण शोल्डर घेतो. बघा, सपोज जर तुमचं शोल्डर चौदा असेल तर कटिंग करताना सात इंच टाकायचं आहे, म्हणजे त्याचं निम्मं, आणि त्याच्यातलं तीन इंच सोडून साडेतीन किंवा चार एवढ्या इंचाची आपल्याला गळा रुंदी घ्यायची असते. जर का सातचं शोल्डर पूर्ण टाकलं तर त्याच्यातलं तीन जर सोडलं तर चार इंचाची आपली गळा रुंदी होत असते आणि त्या पद्धतीने मग वरचा गोल गळा आपण घेतो. तसं तुम्ही पानगळासुद्धा घेऊ शकतात आणि मग मधला शेपसुद्धा त्यानुसार आपला हा त्याचबरोबर डिझाईन शिवताना मधला शेप मी म्हटल्याप्रमाणे आपण आपल्या आवडीनुसार कसाही घेत असतो.
चेंज होतच असतो.
बऱ्याचदा आपण ही जी काही डिझाईन आहे ती कॅनव्हास पेपर लावून स्टिच करत असतो किंवा कधीकधी आपण बिना कॅनव्हास पेपरची सुद्धा ब्लाऊज डिझाईन बनवत असतो. तर मग अशा वेळेस दोन्ही म्हणजे जर कॅनव्हास पेपर लावून गळा बनवायचा असेल तर ती स्टिच करण्याची पद्धत ही वेगळी असते आणि कॅनव्हास पेपर न लावता जर का डिझाईन बनवायची असेल तर त्याची पद्धत वेगळी असते. तर या दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेले आहेत. तर तुम्हाला कुठल्या पॅटर्नमध्ये किंवा कशा पद्धतीने ब्लाऊज डिझाईन बनवायची आहे, कॅनव्हास पेपर लावून की न लावता. आता तुम्ही म्हणाल कॅनव्हास पेपर कधी लावायचा. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की आपण ज्यावेळेस ब्लाऊज डिझाईन बनवत असतो तर डिझाईनसाठी कुठला कॅनव्हास पेपर यूज करायचा, कारण कॅनव्हास पेपरमध्ये खूप वेगवेगळे प्रकार असतात. कॉलर कॅनव्हास, बॉटम कॅनव्हास आणि पेपर कॅनव्हास. तर पेपर कॅनव्हास आपण हा ब्लाऊज डिझाईनसाठी यूज करत असतो. तर कधी यूज करायचा, ज्यावेळेस आपला ब्लाऊज डिझाईनचा शेप हा खूप गोलाकार असतो, त्याला खूप कानेकोपरे असतात आणि कॅनव्हास पेपर व जर वापरला नाही तर त्याचा शेप व्यवस्थित येत नाही. आणि जर कॅनव्हास पेपर लावून आपण जर गळा बनवला तर त्याचा शेप खूप सुंदर येतो आणि ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. फॉर एक्झाम्पल सिम्पल गोल गळा असेल तर आपण कॅनव्हास पेपर वापरत नाही, शक्यतो चौकोनी गळ्यालासुद्धा वापरत नाही. पण जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, जेणेकरून म्हणजे जेणेकरून तुमचा चौकोनी गळासुद्धा एकदम छान प्रॉपर फिनिशिंगसहित नक्कीच रेडी होईल. त्यानंतर पानगळा आणि मटका गळ्याला तर आपण कंपल्सरी कॅनव्हास पेपर हा वापरतच असतो, कारण का पानगळ्याचा शेप जो काही कोपरा असतो तो तो बऱ्याचदा व्यवस्थित येत नाही. पण जर तुम्ही ब्लाऊज डिझाईन शिवण्यात खूप ट्रेन झालात तर तुम्ही पानगळा आणि मटका गळासुद्धा कॅनव्हास पेपर न लावता बनवू शकतात. फक्त थोडासा असा ब्रॉकेट टाईप कडक कपडा पाहिजे. जर खूप सुळसुळा असेल तर मग आपल्याला कॅनव्हास पेपर हा यूज करावाच लागेल. तर नक्कीच तुम्हाला क्लिअर झालं असेल की कॅनव्हास पेपर कधी वापरायचा आणि कधी नाही. आणि असेही मी बरेचसे डिझाईनचे आपल्या कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ बघून तुम्हाला डिझाईन कशी आहे आणि कुठल्या डिझाईनसाठी आपण कॅनव्हास पेपर वापरलेला आहे, कुठल्या डिझाईनसाठी नाही वापरला, तर ते बघूनसुद्धा नक्कीच लक्षात येईल. I hope so canvas पेपरचा तुमचं जे काही डोक्यामध्ये प्रश्न असतील, कारण खूप साऱ्या कमेंट्स येतात की कॅनव्हास पेपर न लावता ही डिझाईन बनवली तर चालेल का, किंवा कॅनव्हास पेपर लावलाच पाहिजे का, असे बरेचसे कमेंट. सो मग कधी काय यूज करायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे की ज्यावेळेस आपला शेप हा रेडी होत असतो, कुठला पण सा ब्लाऊज असो, साधा असो किंवा बोटनेक असो, तर त्यानंतर आपल्याला ना अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून परफेक्ट बॅक पार्ट रेडी करून घ्यावा लागतो. याचं कारण हे आहे की तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो, जेणेकरून ते आपल्याला शिवताना सोपं जावं, कमी जास्त होऊ नये, खरं तर कमी पडायला नको यासाठी.
मग मधला शेप किंवा आपला गळा जर रेडी झाला तर सगळ्या साईडने आपण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा बॅक पार्ट एकमेकाला जोडून एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट असा बॅक पार्ट रेडी करतो, जेणेकरून पुढची डिझाईन आपल्याला प्रॉपर अशी स्टिच करता यावी यासाठी. तर हा पॉईंटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की ते आपण कट करतोच नंतर, तर ते एक्स्ट्रा का घेतो, कारण ते आपल्याला स्टिच करताना इझी जावं यासाठी. त्यानंतर आपण बऱ्याचशा ब्लाऊज डिझाईनसाठी वेगवेगळ्या पॅटर्नच्या पद्धतीच्या लेस यूज करत असतो आणि मी नेहमीच सांगत असते की फिनिशिंगसाठी तुम्ही जी लेस यूज कराल त्याला मॅचिंग धागाच वापरायचा, जेणेकरून ब्लाऊज डिझाईनला सुंदर असं फिनिशिंग येतं आणि लुकसुद्धा खूप सुंदर येतं. सपोज आता गोल्डन कलरची लेस लावली तुम्ही आणि जर का रेड कलरचा ब्लाऊज असेल तर रेडच कलरचा धागा जर तुम्ही यूज केला तर त्या लेसवर पूर्ण रेड रेड दिसतं आणि ब्लाऊजचं सगळं लुकच बिघडतं. पण तेच जर का रेड कलरच्या ब्लाऊजवर तुम्ही गोल्डन लेस लावलेली आहे आणि गोल्डन लेस लावताना गोल्डन कलरचा किंवा थोडासा मॅच होणार असा स्किन टाईप जर का धागा यूज केला आणि मग तो धागा दिसणारच नाही, तर लेस एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित दिसते. त्यामुळे शक्य असल्यास लेसला मॅचिंग धागा यूज करायचा, फक्त वरच्या साईडचा बदलायचा, बॉबिनचा बदलायची गरज नाही आहे, कारण की जी वरची आपण लावतो धागा तो वरच्या साईडने दिसतो आणि वरून आपल्याला फिनिशिंग हवी असते, त्यामुळे बॉबिन केसचा बदलायची गरज नाही आहे लेस लावताना तरी. ठीक आहे, I hope so हा पॉईंट तुमचा नक्कीच क्लिअर झाला असेल. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे ज्यावेळेस आपण लेस लावतो ती जाड आणि बारीक कशीही असो त्याला दोन्ही साईडने टिपा मारायच्या कॉर्नरला, दोन्ही कॉर्नरला. त्याचे दोन तीन फायदा आहे. महत्त्वाचं म्हणजे लेसला डबल टिप म्हणजे दोन्ही साईडने टिप मारल्याचा फायदा हा असतो की लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगतसुद्धा नाही. डबल टिप असल्यामुळे ती लवकर खराबसुद्धा होत नाही. एवढंच नाही तर ती व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित लागली जाते आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं फिनिशिंग येतं. सो त्यामुळे तुम्ही आठवणीने तुमची लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो त्याला डबल टिप देऊन घ्यायची. ठीक आहे, I hope so आज मी ज्या काही कमेंट्स किंवा ज्या काही महत्त्वाच्या टॉपिक्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही प्रश्न डिझाईनबद्दल, फिनिशिंगबद्दल काहीही पडत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, आणि सो बघा इथे तुम्ही बघू शकता फायनली तुमच्या महत्त्वाच्या कमेंट्सचे उत्तर देता देता आपली खूप सुंदर अशी बोटनेकमध्ये ट्रेंडिंग हँगिंग टाईपची ब्लाऊज डिझाईन इथे फायनली रेडी झालेली आहे. तर मी पुन्हा सांगते, याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला टाकलेला आहे. जर कोणाला लिंक हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक पाठवते. म्हणजे नक्कीच अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला नक्की तयार करता येईल. अगदी सोप्या पद्धतीने मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि अशा छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला नक्कीच छान असं लूक येईल. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि मी जे काही महत्त्वाचे टॉपिक सांगितलेले आहे त्यावर तुम्ही नक्की विचार करा आणि त्या नक्की फॉलो करा. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.